शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या बघायला मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून रोजची रोज बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. पहिलीच मोठी महत्त्वाची बातमी म्हणजे जोरदार आलेल्या पावसामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान. सध्या स्थितीला बघायला गेलं तर सरकारकडून मदतीची मागणी, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले अश्रू. सध्या स्थितीला बीड जिल्ह्यामध्ये तुफान झालेल्या पावसामुळे एका शेतकऱ्याच्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. शेतकऱ्यांचे ठिबक फळबागांचे पैसे रखडले. कृषी विभाग सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पैसे नेमके कधी देणार, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित सध्या झालेला आहे. महत्त्वाची बातमी आहे, 9.7 करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून PM किसान योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो. मात्र आता कधी कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, सर्व काय पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे सांगणार आहोत. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आता PM किसान योजनेचा हप्ता वाटपाला मंजुरी मिळाली. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत द्या. महागाई वाढल्यामुळे शेती निविष्ठांवरील खर्चात वाढ झालेली आहे. सध्या स्थितीला बघायला गेलं तर अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना आता वाढीव दराने मदत द्या असं सांगण्यात येत आहे. जर असं मदत दिली तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा पुढे चालून नक्की मिळू शकतो. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळणारच. कर्जमाफी रखडलेला पीक विमा हुमणी नुकसान भरपाईसाठी मागणी. कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी, शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे प्रत्येकाचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा एल्गार. उन्हाळी कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडल्याचं चित्र देखील स्पष्टपणे जाहीर झाले आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पिकांचे नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाई नेमकी कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न, कारण नुकसानीची व्हिडिओ बघू शकता. 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र नाहीयेत, आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं. आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार कोणी अपात्र ठरणार नाही. डाळिंब बागायतदारांवर कोसळले आसमानी संकट. राज्यात 10 ते 15% बागा धोक्यात आल्याचा अंदाज. डाळिंब बागायतदारांवर आता कोसळले संकट. तोंड सांभाळून बोला, ही तुम्हाला अखेरची संधी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे मंत्र्यांना सुनावले. लाडकी बहीण योजनेतील पुरुषांच्या लाभाची चौकशी करणार. लाडकी बहीण योजनेचा लाभ थेट पुरुषांनीच घेतल्याचा प्रकार समोर आल्याची माहिती.
पीक कर्ज वाटपात बँकांचा हात आखडता. खानदेशात रब्बीत पीक कर्ज वितरण हवे तेवढे झालेले नाहीये. बँकांचा हात हा आखडता बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगले पीक कर्ज वाटप व्हावे अशी मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. कोणत्या जिल्ह्यात आता पैसे वाटप पीक विम्याचे देखील केले जाणार आहे त्यांची नावे सांगणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो व तुमचा कोणता जिल्हा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विमा बातमी नक्की देऊ. आता अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना 337 कोटींचा निधी मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता थेट वाटपाला सुरुवात झालेली आहे. पहिला तालुका मनमाड आहे, या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे. जिल्हा नाशिक देखील बघायला मिळत आहे. अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. यादी स्पष्टपणे जाहीर झालेली असून आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. यामध्ये देखील आता बरेच तालुके बघायला मिळत असून जिल्हे देखील बहुतांशी पाहायला मिळत आहेत. आता कोणते जिल्हे कोणते तालुके पुढे अजून आपण सांगणार आहोत, त्यासाठी थोडासा वेळ काढून लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे गरजेचे. कर्जमाफीची प्रतीक्षा, पण राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. मागील काही वर्षांपासून निसर्गाचा लहरीपणा, उत्पादन खर्चातील वाढ आणि बाजारात मालाला कमी दर मिळत आहे, यामुळे बळीराजा आर्थिक गणितेमध्ये आता बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला काही ना काही शेतकऱ्यांना मदत मिळावी, कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून आपण आवाज उठवला तरच तो सरकारपर्यंत जाणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. महत्त्वाची बातमी आहे, नाशिक पुणेपेक्षा सध्या स्थितीला नागपूर जिल्ह्यामध्ये कांद्याला समाधानकारक दर. आता सध्या बघायला गेलं तर नाशिक पुणेपेक्षा नागपूर जिल्ह्यामध्ये कांद्याला समाधानकारक दर बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचे बाजारभाव आता चांगले वाढत चालल्यामुळे बहुतांशी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आसपासच्या बाजार समितीत काय दर आहेत तुमच्या बाजार समितीची कमेंटमध्ये सांगा. ब्राझीलमधून वाढते कापूस आयात, भारताची आयात जास्त तसेच निर्यात कमी बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला ब्राझीलमधून वाढते कापसाची आयात, भारताची आयात जास्त प्रमाणामध्ये आहे. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची खूप दिवसाची प्रतीक्षा अखेर सरकारने संपवलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान योजनेचे 2000 रुपये आता वाटपाला परवानगी बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता PM किसान योजनेचे पैसे ठीक 11 वाजल्यापासून आता सोडण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लाभ हा वितरित केला जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता फक्त आणि फक्त 48 तास शिल्लक राहिलेले आहेत. पुढच्या 48 तासात सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. सरकारच्या माध्यमातून थेट लाभ हा शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहे. अजून पीक विमा मिळणारे जिल्हे पुढे बघायचे आहेत, त्यासाठी वेळ काढून व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला.
फळपीक विमा योजनेत नियमबाह्य सहभागावर कारवाई. हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेतून केळी पिकांसंदर्भातील देखील ही माहिती आता सादर करण्यात आलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा कोणताही असो त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न नक्की करा. पीक विमा भरणे गरजेचे. सोलापूर जिल्ह्यातील महिला शेतकरी उत्पादक कंपनीची 21 टन केळी इराणला निर्यात. सध्या स्थितीला बघू शकता, महिला शेतकऱ्यांनी थेट 21 टन निर्यात ही केळीची आता इराणला केलेली आहे. महिलेला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. राज्यामध्ये 7 जिल्हे तहानलेलेच बघायला मिळत आहेत. अद्याप तरी काही जिल्ह्यात पाऊस कमीच आहे. सध्या स्थितीला मे महिन्यामध्ये कोकणात अतिवृष्टी झालेली आहे. मात्र काही भाग महाराष्ट्रातील असे आहेत की त्या जिल्ह्यात पाऊस हा कमी झालेला आहे. नगर जिल्ह्यातील देखील दक्षिण भाग असेल किंवा एकदम पश्चिम साईड असेल या भागात देखील अद्याप चांगला पाऊस झाला नाही. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी कमी पावसाचीच नोंद. कृषी मंत्री कोकाटे यांना अभय मिळाल्याची चर्चा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना अभय मिळाल्याच्या चर्चा आता सध्या स्थितीला बघायला मिळत आहेत. सध्या जर बघायला गेलं तर अधिकृत काही घोषणा झालेली नाहीये. उपमुख्यमंत्री पवारांकडून सध्या स्थितीला समज. 3 दिवसाच्या पावसाने उभी पिके कपाशी आडवी, हुंदके देत शेतकऱ्यांचा संताप. सध्या स्थितीला बघायला गेलं तर 3 दिवसाच्या पावसानं उभी कपाशी आडवी झालेली आहे. हुंदके देत शेतकऱ्याला अक्षरशः रडू आलेले आहे, कारण तशाप्रमाणे मोठे नुकसान झालेले आहे. बळीराजाचे नुकसान झालेले असून या शेतकऱ्याला सरकारने नक्की मदत करावी, कारण खूप नुकसान. महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या विभागात किती रुपये आता वाटप केले जाणार आहेत, पीक विम्याचे पैसे कोणत्या विभागाला आता पहिला टप्पा देण्यात येणार आहे, तर चला जिल्ह्यांची नावे, विभागांची नावे आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार इथे सर्व माहिती सादर झालेली आहे, तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता छत्रपती संभाजीनगर विभाग देखील पात्र ठरलेला आहे. आता लवकरच 67,046 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप केले जाणार असून 34,054 आता शेतकऱ्यांसाठी चांगली म्हणजे सध्या स्थितीला 34,054.2.46% बाधित हेक्टर क्षेत्र बघायला मिळत आहे. तर आता मंजूर निधी 59 कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर विभागातील बहुतांश जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. अजून जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघूयात. चोपडा तालुक्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा केवळ 20% पाऊस, आतापर्यंत 181 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं चित्र. अजूनही नाले कोरडेच आहे. सरासरी गती भरून निघणार असा प्रश्न उपस्थित आहे. 28 रोजी पडलेल्या मंडळी आहे पाऊस जर बघायला गेलं तर चांगल्या स्वरूपाचा जोरदार पाऊस बहुतांश ठिकाणी झाल्याचं समोर आलेलं आहे. मध्यम ते जोरदार पावसाने राज्यात बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी लावल्याचं देखील स्पष्टपणे दिसून आलं. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प लवकरच सुरू, माजी मंत्री आज संजय बनसोडे यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प आता लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आहे. माजी मंत्री आज संजय बनसोडे यांचे प्रतिपादन आता दिसून आलेले आहे, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही.
महत्त्वाची बातमी आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी अखेर प्रसिद्ध झाली आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही बघण्यासाठी लक्ष देऊन आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा ठरणार आहे. या ठिकाणी बघू शकता, गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे आता भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांची आर्थिक मदतीची घोषणा केली होती. अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली असली तरी काही शेतकरी वंचित राहिले होते, यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तसेच यामध्ये जर विचार केला तर आगर भागातील शेतकऱ्यांच्या भागात देखील आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात आता नुकसान भरपाई वाटप होणार आहे. मनमाड तालुक्यात पैसे वाटप होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागात देखील आता 60 कोटीच्या आसपास पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. अजून बातमी पुढे बघूयात. वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे नाहीत, सर्वांनाच अभय. कॅबिनेट बैठकीत देवेंद्र फडणवीसांकडून फक्त सक्त ताकीद आता बघायला मिळालेली आहे. वादग्रस्त मंत्र्यांचे अद्याप तरी राजीनामे घेतले नाही. महत्त्वाची बातमी आहे, कर्जमाफीच्या आशेवर पीक कर्जाचे हप्ते थकवले, पण शासन निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांची खाती NEF झाली आहेत. बुलढाणा जिल्ह्यात तब्बल 1.67 लाख शेतकऱ्यांचे खाते NEF घोषित झाले असून नव्याने कर्ज मिळणं आता अशक्य झालेलं आहे. बँकांचे पुनर्भरण आता देखील बघायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना नवीन कर्ज हे घेता येत नसल्याचं चित्र समोर आलेलं आहे. नवीन कर्ज मिळणं हे खूप कठीण. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मंगरुळपीर सद्यस्थितीला कारंजात अतिवृष्टीने नुकसान झाले नसल्याचा अहवाल. मानोरा तालुक्यातील नुकसानी नावापुरतेच, अतिवृष्टी बाधित शेतकरी झाले हतबल. पंचनाम्यांच्या सद्यस्थितीला वस्तुस्थिती निष्ठेबाबत देखील संभ्रम बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी बातमी आहे. मंगरुळपीर कारंजात अतिवृष्टीने नुकसान झाले. डीबीटीतील तांत्रिक अडचणीमुळे निराधारांना मिळेल आधार. संजय गांधी श्रावणबाळ पेन्शनधारक अनुदानापासून वंचित बघायला मिळत आहेत. प्रदेशाध्यक्ष सुरेश माने यांचे मंत्री अतुल सावे यांना निवेदन देखील बघायला मिळणार आहे. ही माहिती समोर आली. सद्यस्थितीला शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपल्यास जमा. PM किसानचा हप्ता कोणत्या क्षणी जमा होणार आहे? आता PM किसान योजनेचा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांची आता चिंता दूर झालेली आहे, त्यामुळे आता कसली काळजी करू नका, पैसे थेट वाटप होतील. तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो का नाही कमेंटमध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे. 300 कोटींच्या आसपासचा निधी आता पीक विम्यासाठी नुकसानीसाठी जाहीर केलेला आहे. अजून जर काही निधीबाबत अपडेट आले तर सांगू. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व काही बातम्या या चॅनलवरती आता पुढच्या व्हिडिओत आपण देणार आहोत. हा व्हिडिओ देखील आता खूप मोठे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण आता इथेच थांबूयात. रोजची रोज अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.